नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
मूर्तिजापूर तालुक्यातील जामठी बुद्रुक येथील जवाहर विद्यालयातील 1997-98 बॅचच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा नुकताच स्नेहमेळावा पार पडला. यानिमित्त तब्बल 27 वर्षांनी एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात ज्ञानार्जन देणाऱ्या शिक्षकांना आमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब देशमुख होते. यासह प्राचार्य प्रमोद महल्ले, माजी प्राचार्य PN Bole, Kundanbhau Deshmukh आदी उपस्थित होते. प्रास्ताविक माजी विद्यार्थी रेखा चेंडाणे यांनी केलंय. तब्बल 27 वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी मुले, मुली, नातवंडांच्या शिक्षणाविषयी एकमेकांशी मनमोकळा संवाद साधला. शालेय जीवनामध्ये एकमेकांना ओळखल्या जाणाऱ्या टोपण नावांची अनेकांनी यावेळी आठवण करून दिली. कारली, राजुरा, सरोदे, धामोरी, बोरगाव, अकोली, जहागीर या ठिकाणाहून शिक्षणासाठी आल्याची अनेकांनी आठवण करून दिली. प्रत्येकाने चांगले जीवन जगावे. जन्माची तारीख डॉक्टर सांगू शकतात, मात्र मृत्यूची नाही. सत्ता संपत्तीचा योग उपयोग करा. चांगले मित्रमैत्रिणी सोबतीला ठेवा. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. त्याचप्रमाणे प्रत्येकाने आपल्या संस्कृतीचेही पालन करावे, अशा शब्दात गुरुजनांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी राजेंद्र बोळे, गोपालदास चांडक, मंजुळा सारसकर, पुरुषोत्तम काळे, साहेबराव चेंडाळणे, रामदास कळम, महेश बेलसरे, जनार्दन राऊत, मोहन तायडे, विठ्ठल मिसळकर, विजय चव्हाण, श्रीकृष्ण उमाळे, मयूर मिसळकर यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच माजी विद्यार्थी महेंद्र सचिन सरोदे उपस्थित होते. धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, STAR MARATHI NEWS, Murtijapur, Akola.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.